नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे कोकणमध्ये आणि कोकणातील एक सुंदर गाव आपल्याला पाहायचं आहे आणि त्या गावात असलेलं एक मंदिर पाहायचं आहे. मी आलो आहे संगमेश्वरपासून थोडं पुढे आरवली नावाचं गाव आहे, जिथं गरम पाण्याची कुंड आहे, तुम्हाला माहीतच असतील ना. तर त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि तिथून पुढे आरवली गावातून एक फाटा फुटतो वहाळ नावाच्या गावाला. तर त्या वहाळ नावाच्या गावाकडं चाललो आहे मी आणि तिथं जाताना उजव्या बाजूला एक मोठी मशीद लागते. त्या मशिदीपासून म्हणजे कोंडिवलीच्या अलीकडे त्या मशीदपासून एक छोटासा रस्ता खाली गेला आहे, तो नदी क्रॉस करतो आणि तिथून पुढे मला जायचं आहे. मित्रांनो, फायनली मी पोहोचलो शिरंब्यातील या मल्लिकार्जुन मंदिराला. मंदिर खूप सुंदर आहे आणि मंदिर तुम्हाला तर मंदिराचा व्ह्यू मी दाखवतोय. मित्रांनो, मल्लिकार्जुन म्हणजे शंकराचा अवतार, तर मल्लिकार्जुनाचं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं शिरंबे गावात. तुम्ही इथं जर आलात नक्कीच हे मंदिर पाहून जा, कारण की इतकं अप्रतिम आणि सुंदर जलव्यवस्थापन केलेले मंदिर नक्कीच तुम्हाला आवडेल. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, महाराष्ट्रातील जी जलमंदिर आहेत ना, त्या जलमंदिरापैकी सिलेक्टेड मंदिर जे आहेत सुंदर, त्यापैकी एक असलेलं हे मल्लिकार्जुनचं मंदिर आपल्याला शिरंबे गावात पाहायला मिळतं. चिपळूणपासून सावर्डे फाट्यावरून वहाळ नावाच्या गावावरून आपण पुढे आल्यावर संगमेश्वर तालुक्यातील शिरंबे हे गाव लागते. या गावात प्रसिद्ध असे श्री मल्लिकार्जुन मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
महाराष्ट्रातील मोजक्या जलमंदिरांपैकी एक असलेलं हे मंदिर त्याच्या अद्भुत स्थापत्यशास्त्रासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर 40 बाय 40 फूट आकाराच्या चौकोनी कुंडाच्या बरोबर मध्यभागी बांधलेलं आहे. या मंदिरात जाण्याकरिता या कुंडावर छोटा साकव बांधलेला आहे. या प्राचीन कुंडाची आणि मंदिराच्या बांधकामाची शैली अतिशय देखणी आणि सुबक आहे. मंदिराचा गाभारा अतिशय सुंदर आणि सुस्थितीत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. गाभाऱ्याच्या आतमध्ये संपूर्ण पाण्यात बुडलेले शिवलिंग आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचे खांब लाकडी बांधकामात बांधले गेलेले आहेत. या मंदिराच्या पाण्याच्या बाजूने संपूर्ण प्रदक्षिणा करण्याकरता मार्ग दिसतो. मंदिराचे छत अजून देखील जुन्या पद्धतीच्या बांधकामाचे दिसते. खांबांच्या तुळ्यावर केलेली कोरीव कामे आपले मन मोहून घेतात. त्यावर विविध फुले, हत्ती, मकर अशा कलाकृती पाहायला मिळतात. मंदिराची तटबंदी मजबूत जांभ्या दगडात बांधली गेलेली आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी पाण्याची अंतर सारखीच ठेवले असल्याने मंदिराचे सुबक प्रतिबिंब आपल्याला पाण्यात पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यात एक छोटासा नंदी आपल्याला पाहायला मिळतो. एका बाजूला गणेशाची तर दुसऱ्या बाजूला हनुमानाची प्रतिमा देखील दिसते. बाजूच्या छतावर एक पालखी दिसते. या मंदिराच्या शेजारील दक्षिणेकडील झऱ्याचे पाणी तलावात पाझरते. या कुंडातील पाण्याची पातळी त्यामुळे वर्षभर कायम असते. कुंडातील पाणी इतके स्वच्छ असते की कुंडाच्या तळातील मासे देखील स्पष्टपणे दिसतात. इथे जर पाण्याची पातळी वाढली तर शेजारच्या छोट्या झरोक्यातून आपोआप जास्त झालेले पाणी दुसऱ्या कुंडात निघून जाते आणि पाण्याची पातळी समतल राहते.
दुसरी गोष्ट म्हणजे मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेर अशी दोन शिवलिंग आहेत. आतले शिवलिंग हे कायम पाण्याखाली असते, तिथूनच पाण्याचा उगम होतो. मंदिराच्या शिवलिंगाच्या थोडंसं वर पाणी आल्यानंतर ते आपोआप बाहेर पडते आणि बाजूच्या कुंडात जमा होते. हे मंदिर भगवान शिवशंकरांचे म्हणजेच मल्लिकार्जुनांचे आहे. इथलं शिवलिंग सुमारे 1400 वर्षे जुने असल्याचे मानले जाते. स्थानिक माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात महाराजांनी या मंदिरासाठी विशेष रक्कम दिली होती. या मंदिराच्या शेजारीच दोन नवी मंदिरे पाहायला मिळतात. त्यातील एक आहे गावदेवी चंडिकेचं आणि दुसरं आहे देवी वरदायिनीचं. याचसोबत या मंदिरात इतर अनेक देवदेवतांच्या मूर्ती देखील पाहायला मिळतात. इथं मी आलो आणि इथं मला एक नवीन माहिती मिळाली जी मला माहीत नव्हती इथं, की इथं आज भोपळ भाताचा नैवेद्य दिला जातो, म्हणून हे ग्रामस्थ इथं आपल्याला पाहायला मिळतात सगळे. तर भोपळ भात म्हणजे ही अशी कन्सेप्ट आहे की भात काढल्यानंतर, भोपळे आल्यानंतर पहिला नैवेद्य देवाला दिला जातो आणि त्यानंतर हा भोपळ भातचा कार्यक्रम झाल्यानंतर घरोघरी तो नैवेद्य दिला जातो आणि तिथून पुढे सगळ्या परंपरा चालू होतात. आणि अशा कोकणातील जुन्या परंपरा इथं पाहायला मिळतात अजून देखील आणि ते खूप भारी वाटतं की आपल्या प्राचीन परंपरांशी आपण जोडले गेलो आहे आणि आपल्या प्राचीन परंपरा आजही कोकणवासियांनी त्या मजबूत ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या परिसरात आपण थांबलोय. मंदिराबद्दलचा इतिहास आहे, भूगोल आहे किंवा मंदिराचं जे वैशिष्ट्य आहेत हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये जसं की आपण मंदिर पाहिलं तर मंदिराचे जे पाणी आहे हे कधीही कमी होत नाही, कंटिन्यू आहे तसं राहतं. आणि जसं पाण्याची पातळी वाढते तसं मंदिरातील गाभाऱ्यातील पाणी बाहेरच्या चौकोनात येतं आणि त्याच्यानंतर तिथली पातळी वाढल्यानंतर ते पाणी बाहेरच्या आउटलेटला येतं. ही एक प्राचीन जलव्यवस्थापनाची पद्धत आहे. ही पद्धत किल्ल्यांवर देखील बऱ्याच बांधली गेली. दोन स्वयंभू पिंडी आहेत, एक आहे पाण्यात आहे आणि एक बाहेर आहे, म्हणजे गाभाऱ्यात आहे आणि गाभाऱ्याच्या बाहेरची एक दिसते आपल्याला. तर या दोन पिंडी आपल्याला पाहायला मिळाल्या. मंदिर अप्रतिम आहे. जर तुम्हाला अगदी वेळ काढून यायचं असेल तर तुम्हाला आरवलीच्या पुढे जाऊन सावर्डे गावावरून आत यावं लागतं. वहाळ नावाचं गाव आहे आणि तिथून तुम्ही इथे येऊ शकता. मी आलो गुगल मॅपवर भरोसा ठेवून, हॉरिबल म्हणजे हॉरिबल, असला थ्रिलिंग एक्सपिरियन्स ऑफ रोडनी आलो आहे टोटल. तर प्लीज गाईज, माझी एक विनंती आहे, गुगल मॅपवर भरोसा ठेवून येऊ नका. वहाळवरून या तुम्ही, गाव विचारून आला शिरंबे म्हणून, तर शिरंबे गाव बऱ्यापैकी फेमस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे हे मंदिरच तितकं फेमस आहे मल्लिकार्जुनचं, त्याच्यामुळे तुम्हाला इथं येता येतं. परंतु बऱ्यापैकी एरिया स्वच्छ आणि क्लीन दिसला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गावात जे सोलरचे प्रोजेक्ट बसवलेले आहेत, सोलरचे लाईट्स बसवले आहेत, त्या खूप चांगल्या दिसल्या. प्रत्येक ठिकठिकाणी बसवलं आहे आणि पदपद दिवे बसवलेले आहेत. आणि आत्ता मी इथून निघणार आहे, कारण की बराच वेळ झाला आहे मला पोचायला, ऑलमोस्ट 10-11 वाजतील, कारण डिस्टन्स खूप आहे इथून, ऑलमोस्ट 180 किलोमीटर जायचं आहे मला. आता बघू.
कोकणातील हे प्राचीन जलव्यवस्थापन असलेलं जलमंदिर पर्यटकांना भुरळ घालत आहे. दरवर्षी हजारो पर्यटक या जलमंदिराला भेट देतात. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करा.